नमस्कार. आजचा विषय हा मी आपल्यापुढं आज मा वेगळा घेऊन आलेला आहे. वेगळा नाही आहे ॲक्च्युली, हा तुमच्या आरोग्याच्या संदर्भातच आहे. तुम्ही यशस्वी जीवन कसं जगाल, यशस्वी निरोगी आयुष्य कसं जगू शकता, बेसिक काय आहे त्याचं त्याचं बेसिक काय आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. यापूर्वीही एक तत्वज्ञ अब्राहम मेस्लो ह्यानं सुद्धा हा एक मांडलेला आहे नियम, पण त्यामध्ये दोन स्टेप मी फक्त ॲड केलेले आहेत आणि ते काय आहे त्याच्या संदर्भातली आज मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. आता हे <clears throat> मी जे सांगणार आहे सुरुवातीला ते सर्व प्राणीमात्रांसाठी आहे, फक्त मनुष्यासाठी नाही आहे. सर्व प्रकारचे प्राणीमात्र ह्यांच्यासाठी आहे. मग आता सर्व प्रकारच्या प्राणीमात्रांमध्ये कुठपर्यंत त्याला मर्यादा आहे व मनुष्याला कुठपर्यंत मर्यादा आहेत हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला वर्णन करून सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण येऊ <clears throat> की माणूस जो आहे त्याची बेसिक नीड, वैयक्तिक गरज काय आहे. ह्या समाजामध्ये तो जन्माला आला, जन्माला आल्यानंतर त्याची वैयक्तिक गरज ही पहिली काय आहे, त्या जन्माला आल्या आल्या तर भूक, तहान, निद्रा आणि श्वास. जन्माला येताना पहिली श्वास, म्हणजे त्याला श्वास घेता आला पाहिजे तर तो जिवंत राहील या पृथ्वी तलावावर. त्याचबरोबर नंतर भूक, नंतर तहान आणि नंतर निद्रा. ह्या सर्व गोष्टी त्याच्या जर व्यवस्थित राहिल्या आणि त्या भागल्या गेल्या तर तो व्यवस्थित ह्या पृथ्वी तलावावर व्यवस्थित राहू शकतो. आता हे इतर प्राण्यांच्या बाबतीत शक्य आहे का? आहे ना. इतर जलचर प्राणी असू दे, तुमचे पृथ्वीवरचे प्राणी असू दे, पक्षी असू दे, म्हणजे ह्या सगळ्या प्राण्यांना ही स्टेप जी आहे ही स्टेप लागू आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण ही स्टेप नंबर एक धरू. मनुष्य करतो कशा करता नंतर जन्माला आल्यानंतर पहिले जे बेसिक नीड्स आहेत त्यामध्ये तो भुकेसाठी अन्न मिळवायचा प्रयत्न करतो, तहानेसाठी पाणी मिळवायचा प्रयत्न करतो, निद्रा त्याला आवश्यक असते व श्वास. श्वास हे आता कसं आहे, हे आपण लिव्हिंग बॉडीबद्दलच बोलतोय, म्हणजे श्वास इथं आपण जरा गौण धरू, पण त्याच्याशिवाय लिव्हिंग बॉडी राहणारच नाही. त्यामुळं श्वासाची गरजच आहे. म्हणजे श्वास घेणे सोडणे, म्हणजे श्वास घेणे आणि सोडणे हे उच्छ्वास प्रश्वास हे गोष्टी ज्या आहेत ह्या प्रत्येक प्राण्याच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळतात. मग ती एक गरजच आहे. म्हणून ह्या चार गोष्टी मी इथं पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला सांगतोय. त्याच्यानंतरची जी गरज आहे माणसाची ती म्हणजे सुरक्षा, ही नंबर दोन.
त्याला काय पाहिजे? हे सगळ्या गोष्टी त्याच्या भागल्या की त्याला काय पाहिजे? राहायला घर पाहिजे. घर असेल तर तो व्यवस्थित राहू शकेल. आता तुम्ही इतर प्राणी सुद्धा बघा, समजा पशुपक्षी आहेत किंवा एखादा पक्षी घरटं करतो, आपण बघितलेलं आहे, त्यालाही घर लागतं. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला नॅचरल कॅलॅमिटीज येतात, म्हणजे समजा एखाद्या वेळेला अचानक पाऊस आला, आता सध्या पाऊस चालू आहे, तर पाऊस आल्यानंतर कुत्रं तुम्हाला रस्त्यावर फिरताना दिसणार नाहीये. ते कुत्रं एखादं तुम्हाला कुठंतरी आड बाजूला जाऊन किंवा जिथं आडोसा असेल, जिथं पाऊस येत नसेल तिथं जाऊन ते शांतपणे बसून राहील. म्हणजे घर ही एक गरज आहे, सेफ्टी ही एक गरज आहे. घर कशा करता? तर सेफ्टी करता. म्हणजे इतर प्राण्यांपासनं त्याचं रक्षण व्हावं, निसर्गाच्या इतर गोष्टींपासनं ज्या अनावश्यक आहेत त्याच्यापासनं रक्षण व्हावं, एवढ्याकरता त्याला सेफ्टी पाहिजे, म्हणजे त्याला घर पाहिजे. ही त्याची झाली दुसरी गरज. तिसरी गरज काय आता? ह्या दोन गरजा झाल्या. ह्या दोन गरजा झाल्यानंतर मनुष्य कुठं लक्ष देऊ शकतो की बाबा हे सेफ्टी झाली, हे ह्या गोष्टी झाल्या, भूक, तहान, निद्रा, ह्या श्वास, हे भूक माझी भागते, माझी वैयक्तिक भागते, मग तो काय करतो, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या पुरत्या झाल्यात, मग मला परिवार पाहिजे. म्हणजे प्राण्यांच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघता की त्यांचे सुद्धा परिवार असतात. आज तुम्ही पक्ष्याचा सुद्धा परिवार असतो, कुत्र्याचा सुद्धा परिवार असतो. त्यामुळं परिवार म्हणजे फॅमिली, फॅमिली करता तो कमवायला लागतो, फॅमिली करता गोष्टी सगळ्या करायला लागतो. ह्या तीन स्टेप आहेत, एक, दोन आणि तीन, ही तिसरी स्टेप आहे. ही तिन्ही स्टेप ह्या मनुष्य आणि प्राणी ह्यांच्यामध्ये समान आहेत. आता एखाद्या माणसाची आपण म्हणतो की एखाद्या माणसाची अवनती झाली म्हणजे काय झालं, तर तो ह्या स्टेपपासनं परत ह्या स्टेपपर्यंत जर आला म्हणजे काय होईल, तर ह्या स्टेपपासनं जर तो ह्या स्टेपमध्ये येत असेल तर तो कोण असेल, तर तो असेल चोर, तो असेल एखादा दरोडेखोर. कारण त्याला परिवाराची काळजी न करता त्यानं दरोडे घातले आणि तो कशा करता आला, तर भूक आणि तहान याच्यासाठी आला. म्हणजे त्याची अवनीती झाली, जी नीती व्यवस्थित राहायला पाहिजे ती नीती कमी झाली. अशा आपण गोष्टी बघतो. हे मनुष्याच्या बाबतीत शक्य आहे, प्राण्यांच्या बाबतीत शक्य आहे का? कारण प्राण्यांना इथपर्यंतच आहे, ह्या स्टेप इथपर्यंतच आहे, कारण त्याला बुद्धी नाही आहे. मनुष्याला ही बुद्धी दिलेली आहे आणि तो बुद्धी दिल्यामुळं त्याच्या पुढच्या स्टेप्स तो चालू करतो. त्याच्यानंतर काय कुठली स्टेप आहे, तर ती आत्मसन्मान म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट.
तुम्हाला ह्या समाजामध्ये तुम्हाला स्वतःला सेल्फ रिस्पेक्ट जर मिळवायचा असेल, तुम्हाला आत्मसन्मान जर मिळवायचा असेल, ह्याचा अर्थ काय की तुम्ही चांगल्या गोष्टी करणं आवश्यक आहे. तुम्ही परिवाराला घातक गोष्टी, परिवाराला नुकसान करणाऱ्या गोष्टी अशा तुम्ही जीवनामध्ये करू नये, हा त्याचा एक संदेश आहे. आणि ह्या संदेशामागं काय जडलेलं आहे तर तुम्हाला तुमचा एक रिस्पेक्ट, सेल्फ रिस्पेक्ट यायला पाहिजे की मी ही जी गोष्ट करतोय ही चांगली करतोय, ही प्रामाणिकपणे करतोय आणि ह्याचा माझ्या परिवाराला अतिशय चांगला उपयोग आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या. तर ही पहिली स्टेप आहे भूक, तहान, निद्रा, श्वास. त्यानंतर मनुष्य घर व्हावं म्हणून प्रयत्न करतो, त्यानंतर तो परिवारासाठी प्रयत्न करतो. म्हणजे एकदा त्याची स्वतःची वैयक्तिक गरज भागली की तो परिवाराच्या गरजा भागवण्याकडे लक्ष देतो आणि ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्यानंतर तो आत्मसन्मान म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट ह्या स्टेपपर्यंत यायला लागतो. म्हणजे आता समजा उदाहरणार्थ तुम्ही एखादा व्यवसाय करताय, तुम्ही व्यवसाय कशा करता करताय तुमच्या बेसिक गरजा भागण्यासाठी करताय. मग बेसिक गरजा ज्या आहेत तुमच्या ह्या भागल्या, तुमच्या परिवाराच्या गरजा भागल्या, त्याच्यानंतर त्या व्यवसायामध्ये तुम्ही यशस्वी झाला, मग तुम्हाला वाटतं की लोकांनी मला बाबा आदरानं हाक मारावी, त्याकरता तुम्हाला जे काम करायला लागतं ते काम करून तुम्हाला जे मिळतं तो आत्मसन्मान आहे, सेल्फ रिस्पेक्ट आहे. आणि तो सेल्फ रिस्पेक्ट तुमच्यामध्ये निर्माण व्हायला लागतो. तुम्ही स्वतःच स्वतःला ज्या वेळेला म्हणू शकता की मी ही गोष्ट योग्य केलेली आहे. बघा, तुम्ही बऱ्याच वेळेला जे चुकीच्या मार्गाने एखादं काम करतात त्यांच्यामध्ये कुठंतरी एक मन खात असतं की बाबा आपण ही केलेली गोष्ट ही चुकीची केलेली, ते त्यावेळेला रेटून नेतील, पण त्यांचं मन खात असतं की नाही, हे मी बरोबर केलेलं नाही. इवन कुठलाही एखादा चोर असू दे, दरोडेखोर असू दे, एखादा बलात्कारी व्यक्ती असू दे, एखादा विनयभंग करणारा व्यक्ती असू दे, पण त्या माणसाला सुद्धा त्याचा आतला आत्मा जो आहे ना, हा त्याला सारखा टोचत असतो की मी काहीतरी चुकीचं केलेलं आहे, मी ही गोष्ट करायला नको पाहिजे, असं तो सारखा स्वतःबद्दल म्हणत असतो. हे तुम्ही काही ज्या ज्या व्यक्ती अशा आहेत ह्या व्यक्तींच्या अंतरंगात जर झाकून बघितलं तर हा एक प्रकार दिसतो. मग तो सेल्फ डिस्पेक्ट रिस्पेक्ट आहे. तो सेल्फ रिस्पेक्ट आहे का? नाही आहे.
तो आत्मसन्मान आहे का? नाही आहे. म्हणजे तो स्वतःला गौरवान्वित समज समजत नाही की स्वतःचा गौरव करण्याची त्याच्याकडं एक कुवत संपून गेलेली असते, कारण त्याच्या त्या कृत्यामुळं गेलेली असते. त्यामुळं आत्मसन्मान हाही त्याच्यानंतरची स्टेप आहे. आणि हाही सेल्फ रिस्पेक्ट तुम्ही मिळवला की ॲटोमॅटिक तुम्हाला सोशल रिस्पेक्ट मिळायला लागतो. सोशल रिस्पेक्ट म्हणजे सेल्फ रिस्पेक्टकडनं तुम्ही सोशल रिस्पेक्टकडे जातो. मग आता तो सोशल रिस्पेक्ट कसा मिळणार? तुम्ही परिवर्तकरता काम केलं, तुम्ही स्वतःचा आत्मसन्मान राखला आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या समाजासाठी काम करता. आता भले तुमचा समाज म्हणजे तुमची एक प्रकारची ब्रॉड फॅमिली म्हणू आपण. तुमचा समाज म्हणजे काय, फक्त माझ्या ह्या जातीचा समाज त्या जातीचा समाज असा विषय नाहीये. तुम्ही समजा एखाद्या एरियामध्ये राहताय आणि त्या एरियाच्या आसपास जो समाज आहे तो समाज, त्या समाजासाठी तुम्ही जर काही करत असाल, त्या समाजासाठी तुम्ही जे काही केलेलं आहे त्याचं फळ म्हणून तुम्हाला सोशल रिस्पेक्ट मिळायला लागतो. हा सोशल रिस्पेक्ट अतिशय आवश्यक आहे आणि ह्याच्यामध्ये तुमची उन्नती आहे. आता ह्या सगळ्या स्टेपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला निरोगी जीवनाचा एक प्रकारचा अनुभव येत राहतो. तुम्ही जर का ह्या स्टेपमध्ये कुठेतरी चुकला तर तुमचं जीवन निरोगी राहू शकत नाही. तुम्हाला काही ना काहीतरी त्रास होतो. आता काय आपण उदाहरणार्थ म्हणतो की ह्याला ब्लड प्रेशर आहे. ब्लड प्रेशर आहे म्हणजे काय आहे की त्यानं परिवाराशी काहीतरी कलह केलेला आहे, ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी चुका केलेल्या आहेत आणि त्यामुळं त्याचं टेन्शन त्याला आलेलं आहे. परिवार म्हणजे त्याचा फक्त वैयक्तिक कुटुंब नव्हे तर त्याचे मामा काका आई वडील हा सगळा परिवारच आला ना. तर ह्यांच्याशी जर तुम्ही व्यवस्थित वागला तर ॲटोमॅटिक तुमचं टेन्शन वाढणार नाहीये. मग ते टेन्शन जर तुमचं वाढलं नाही तर तुम्ही आजारापासून लांब राहणार आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मी का सांगतोय, या गोष्टींना काय महत्व आहे, ह्या स्टेप्स आपण कशा चढत जातोय आणि त्याचा आरोग्याशी कसा संबंध येतोय, हे मला बेसिक ह्यातमध्ये सांगायचं आहे. तर ह्याच्यानंतर जी स्टेप आपण बघितली सेल्फ रिस्पेक्ट, सेल्फ रिस्पेक्ट नंतर सोशल रिस्पेक्ट आला. आता ह्या सोशल रिस्पेक्ट पर्यंत तुम्ही गेल्यानंतर सगळ्यात शेवटची स्टेप आहे ती म्हणजे आत्मबोध आहे. आत्मबोध म्हणजे तुम्हाला एक प्रकारचं स्पिरिच्युअल नॉलेज होणं, तुम्हाला परत ज्ञानाचं महत्त्व कळणं व त्याच्यातनं तुमची काय होती स्वभावाची निवृत्त स्वभाव निर्माण होतो.
निवृत्त मन थोडक्यात आपण म्हणू. हे निवृत्त मन ह्याचा अर्थ काय की ह्या सगळ्या गोष्टी माझ्या करून झाल्यात, ह्या सगळ्या गोष्टी मला मिळाल्यात आणि त्याच्यानंतर त्याची एक भावना तयार होती की जसं आता आपल्याकडे एक म्हण आहे की काय आपण म्हणतो की सर्वे अपि सुखी नाभवंतो, सर्वांना सुखी ठेव. तसंच ही माझं जग हे जे आहे, हे विश्वची माझे घर, ही ज्ञानेश्वरांनी मांडलेली जी कल्पना आहे त्याचा भास तुम्हाला या स्टेजमध्ये व्हायला लागतो. त्याला म्हणायचं आत्मबोध. हा आत्मबोध तुमचा वाढायला लागतो. ह्या एकंदर एक दोन तीन चार ही पाचवी स्टेप आपण म्हणू आणि ही सहावी स्टेप. ह्या सहा स्टेपमध्ये तुम्ही जात असता. आता काय होतं, हा जो मार्ग आहे एवढा, हा मार्ग तुमच्या जीवनामध्ये हा पन्नास टक्के इतकाच आहे. परिवारापर्यंत तुम्ही जे काम करता ते पन्नास टक्क्यापर्यंत तुमचं जीवन हे तुम्ही निरोगी केलेलं आहे. आता उरलेलं जे पन्नास टक्के आहे, हे जे पन्नास टक्के उरलेलं आहे हे तुम्हाला निरोगी जर करायचं असेल तर ह्या तीन स्टेपमधनं तुम्हाला जायला पाहिजे. थोडक्यात मला काय सांगायचं आहे की शारीरिक आरोग्य हे तुमचं हित व्यवस्थित होतं. शारीरिक आरोग्य ह्या पन्नास टक्क्यामध्ये तुमचं व्यवस्थित झालं आणि इकडं तुमचं मानसिक आरोग्य आरोग्य वृद्धिंगत होतं. एकीकडनं हे शारीरिक आरोग्य ज्याचं चांगलं राहील त्याचंच हे इथपर्यंत स्टेप सगळ्या पूर्ण होतील आणि त्याच्यानंतर त्याला मानसिक आरोग्य वृद्धिंगत करायचं असेल तर त्या ह्या तीन स्टेपमधनं जायला लागतं. हे बेसिक तंत्र आहे. आता हे तंत्र अनेक इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा शिकवलं जातं. म्हणजे ज्या सोशल इन्स्टिट्यूट्स आहेत, ज्या समाजाकरता काम करतायत, ह्या समाजाच्या कामासाठी मध्ये सुद्धा याचा उपयोग खूप चांगला आहे. म्हणजे समाज घडतो कसा ह्या संदर्भातले हे सगळं आहे. आता हे सांगण्याच्या मागचं उद्दिष्ट असं आहे की तुम्ही चुका कुठं कुठं करता, आणि त्या चुकांमुळं तुम्हाला आरोग्याला काही ना काहीतरी घातक गोष्टी घडत असतात, हे मला इथं प्रकर्षानं सांगायचं आहे. आता ह्या चुका कुठं घडतात तुमच्या? ह्या दोन स्टेप आहेत ना, ह्या सगळ्यांच्या फुलफिल होतात असं आपण गृहीत धरू, म्हणजे ह्या प्राण्यांच्या सुद्धा फुलफिल होतात. मग फॅमिली जो हा विषय आहे, ही तर बरीचशी लोक चुका करतात. फॅमिलीमधले तुमचे ताणतणाव तुम्हाला कमी केले पाहिजे. जर तुम्ही फॅमिलीचे हेड आहात तर तुमची जबाबदारी जास्त वाढते. जर तुम्ही फॅमिलीचे मेंबर आहात तर you should stay respectful to others, म्हणजे तुम्ही इतरांच्या प्रती अतिशय आदरयुक्त भावनेनं राहायला शिकलं पाहिजे. ह्या जर गोष्टी तुम्ही केल्या तर ह्या स्टेपपर्यंत तुम्ही निरोगी राहता. आणि त्यानंतरच्या ज्या स्टेप्स आहेत, ह्या स्टेप्स ह्या तुमच्या आत्म सन्मान, सामाजिक सन्मान व आत्मबोधाकरता अतिशय उपयोगी आहेत. म्हणजे तुमचं एक प्रकारचं स्पिरिच्युअल लाईफ हे इथनं चालू होतं. आणि ज्या वेळेला तुम्ही एखादं स्पिरिच्युअल लाईफ जगायला लागता त्या वेळेला तुम्हाला खऱ्या अर्थानं निरोग, मी निरोगी आहे ह्याची भावना निर्माण होत असते. तोपर्यंत तुम्ही पूर्णतः निरोगी स्वतःला मानू शकत नाही किंवा होऊ शकत नाही, असं दोन्ही अर्थानं आपण धरू. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून ह्याच्याकरता मी हा विषय तुमच्यापुढं मांडलेला आहे. हा माझ्या वैद्यकीय ज्ञानाशी निगडीत वाटला आणि आरोग्याशी निगडीत वाटला म्हणून मी तुम्हाला सांगितले. म्हणून मी माझ्या व्हिडिओचे हेडिंग सुद्धा असं ठेवलेलं आहे की निरोगी जगण्याचा मंत्र, theory of theory of healthy living, असं मी एक त्याला थोडंसं हे म्हटलेलं आहे. आता ह्या गोष्टीमध्ये बऱ्याच जणांना बेसिक जर ह्या गोष्टी माहीत झाल्या तर अनेक जणांना यातनं उलगडा होऊ शकतो, अनेक जण यातनं सुधरवू शकतात आणि स्वतःच्या गोष्टी काही लक्षात घेऊ शकतात, ही इतरांना ही माहिती पण सांगू शकतात. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, जर का ही माहिती तुम्हाला पटली असेल, तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही माहिती अनेकांना शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.